नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एका महिन्यात सदरील अतिक्रमण न काढल्यास रास्ता रोको करणार, माननीय नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर. परंडा शहरातील अतिक्रमण काढणे रहदारीच्या दृष्टीने आवश्यक आहे. जुनी तहसील इमारतीच्या दक्षिण बाजूस गोसावी समाजाच्या दोन समाधी असून सदरील समाधीच्या बाजूस राहणारे नुरुद्दीन चौधरी आणि त्यांचे घराचे कंपाऊंड बांधून समाधीकडे जाणारा रस्ता बंद केला असल्याने भाविकांना समाधीचे दर्शन घेता येत नाही आणि त्यामुळे नुरुद्दीन चौधरी यांनी केलेले अतिक्रमण तात्काळ काढून भाविकांना रस्ता रिकामा करून द्यावे ही विनंती. परंडा भुईकोट किल्ल्याकडे जाणारा मंडई पेठेतील रस्त्यावर विविध व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते अतिक्रमण तात्काळ काढून रस्ता रिकामा करून द्यावा, जेणेकरून पर्यटकांना सुविधेचं होईल. जुनी भाजी मंडई रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता रिकामा करावा ही विनंती. मंडई पेठेतील इमामबाडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर विविध व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलेलं असल्याने रस्ता अरुंद झालेला आहे. तेथून रहदारीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. परंडा बार्शी रस्त्यावरील भारत पेट्रोल पंपाचे मालकाने रस्ता बंद केल्याने समर्थनगरकडे जाणारा रस्ताच उपलब्ध नाही, तरी सदरील रस्ता तात्काळ अतिक्रमण मुक्त करावा. वरीलप्रमाणे अतिक्रमणे तात्काळ काढावी, जेणेकरून रहदारीस योग्य प्रमाणात रस्ते उपलब्ध होतील आणि या बाबींचा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी विचार करून तात्काळ अतिक्रमण काढावे. येत्या एक महिन्यात अतिक्रमण नाही काढल्यास आम्ही परंडा शहराला जोडणाऱ्या सर्व रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.